सातार्डा पूल दुरुस्ती लवकरच, शिवसेना जिल्हाप्रमुख संजू परब यांची पाहणी. महाराष्ट्र आणि गोवा राज्यांना जोडणाऱ्या सातार्डा येथील पुलाच्या धोकादायक स्थितीकडे शिवसेनेच्या कार्यकर्ते सुधा कवठणकर यांनी आमदार दीपक केसरकर यांचे लक्ष वेधल्यानंतर आता या पुलाच्या दुरुस्तीची प्रक्रिया वेगाने सुरू झाली आहे. आज शिवसेना जिल्हाप्रमुख संजू परब यांनी सातार्डा पुलाची पाहणी केली. यावेळी त्यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधून पुलाच्या सद्यस्थितीची माहिती घेतली. धोकादायक झालेल्या भागाचे लवकरच अंदाजपत्रक तयार करून दुरुस्तीचे काम तातडीने हाती घेण्यात येणार असल्याची माहिती अधिकाऱ्यांनी श्री परब यांना दिली. यामुळे वाहनधारकांना दिलासा मिळणार आहे. यावेळी सुधा कवठणकर यांनी संजू परब यांचे आभार मानले.
मी आधी पहिल्यांदा म्हटलं पुलाची पाहणी करूया स्वतः. पुलाच्या पाहणी केलं असं लक्षात आलं की पुलाच्या सुरुवातीलाच दरवर्षीप्रमाणे मोठा खड्डा पडतो आणि पूल सुद्धा 1984 साली हे पूल झालेला आहे आणि त्याच्या सुद्धा जास्त वर्ष झालेली आहेत. त्याच्यामुळे आता मी सरगेंना फोन लावला. सरगेने सांगितले दुरुस्तीचं एस्टिमेट चालू आहे आणि जे जे खड्डे आहेत ते आता पाऊस थोडा कमी झाला की ते आपण भरून घेऊन लगेचच उन्हाळ्यामध्ये येणाऱ्या नोव्हेंबरमध्ये पुलाचे दुरुस्तीचं काम चालू करू. बाकी कोणत्याही पुलाला धोका नाही असं त्याने मला सांगितलं. आता सरगेने सांगितलं.
काय तर मी म्हटलं तुका फोन कशाक केलं नाही तर मी उद्या लेटर घातलो मी.
बरोबर आहे, मी करून घेतो.
झालं उद्या.